नमस्कार, आज आपण पाहता पाहणार आहोत संगमनेर येथील उत्कृष्ट अशी रामनवमी. आणि संगमनेरमध्ये जी रामनवमी होते त्या रामनवमीला नो चॅलेंज. मी फर्स्ट टाईम अनुभव घेतला. मी दोन वर्षापासून संगमनेरमध्ये आहे, पण सध्या बघितलं की संगमनेरमधील रामनवमी याचा तोडच नाही आणि खरंच खतरनाक. बघू शकता, प्रत्येक जणाला नाचवेल असं हा डान्स आहे, असा हा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. प्रत्येक भक्त, शिवभक्त, रामभक्त मग्न होऊन नाचत आहे आणि नाचताना पण त्यांच्या तालासुरावरती, डी जेच्या गाण्यावरती प्रत्येक ठिकाणी शांततेत सगळ्या गोष्टी करून ही रामनवमी साजरी करत आहेत. आणि इथं असे वेगवेगळे बरेचसे कार्यक्रम होतात, पण अशी रामनवमी एवढ्या जल्लोषात, एवढ्या उत्साहात पाहण्याचा हा आनंद खूपच वेगळा होता. मी ज्यावेळेस एंटर केलं तर मला पण माझ्या अंगावरती शहारे आले आणि मीही रामनवमी या ठिकाणी खूप एन्जॉय केला. रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी, या अशा गाण्यापायी, या अशा गाण्यामुळे आमचं मन एवढं भारावून गेलं आणि रामजीची मूर्ती बघता एवढे प्रेमात पडलोत जसं की स्वतः राम समोर उभे आहेत. एवढी देखणीय, एवढी सुंदर मूर्ती पाहून मला खूप छान वाटले. तसंच एक रामभक्त असून मला या मिरवणुकीमध्ये जवळपास दोन अडीच तास मिरवता एक वेगळीच ऊर्जा आली आणि ती ऊर्जा मला कायम पुरेल अशी अपेक्षा आहे. खूप छान वाटलं आणि खरंच असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पाहताना खरंच खूप छान वाटतं. आपणही जर संगमनेरच्या जवळपास राहत असाल तर प्लीज या रामनवमीला, येणाऱ्या रामनवमीला नक्कीच संगमनेरमध्ये व्हिजिट करा. आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.